कोणीतरी छान म्हटलंय, कधीच कोणतं झाड तोडण्याची वेळ आली नसती जर कुऱ्हाडीच्या मागे तो लाकडाचा तुकडा राहिला नसता. भगवान श्रीरामांनी बाण सोडला आणि तो बाण रावणाच्या नाभीत जाऊन लागला. रावण कोसळला, जमिनीवर पडला. तो शेवटचा श्वास घेत होता. मृत्यू क्षणात येणार होती. तेव्हा भगवान श्रीराम आपल्या भाऊ लक्ष्मणाला बोलवतात आणि म्हणतात, जा लक्ष्मणा, रावणाकडून ज्ञान घेऊन ये. तो मरणाच्या उंबरठ्यावर आहे, वेळ कमी आहे, पण अमूल्य ज्ञान मिळू शकतं. लक्ष्मणाच्या मनात संताप येत होता, पण तो स्वतःला आवरतो आणि आदराने म्हणतो, दादा क्षमा करा, पण मला समजत नाही. रावण आपला शत्रू, ज्याने माता सीतेचं अपहरण केलं, ज्याच्यामुळे आपल्याला लंकेपर्यंत यावं लागलं. आपण इतकी मोठी सेना जमवली, युद्ध केलं आणि आता तो मरतोय, तर तुम्ही म्हणताय त्याच्याकडून ज्ञान घेऊन ये. असं का? तेव्हा प्रभुराम म्हणतात, रावणाने पाप केलं, चुका केल्या, त्याची शिक्षा त्याला मिळाली, पण तरीही ज्ञान कुणाकडूनही मिळू शकतं. जा आणि त्यांच्याकडून ज्ञान घेऊन ये. लक्ष्मण मनाविरुद्ध जातो, रावणाच्या डोक्याजवळ उभा राहतो आणि म्हणतो, हे रावण, माझे भाऊ म्हणतात तू मला ज्ञान देशील, काय आहे ते ज्ञान? रावण चेहरा फिरवतो. लक्ष्मणाला राग येतो. तो परत येतो, प्रभू रामांना सांगतो, दादा सांगितलं होतं ना, रावण अहंकारी आहे, आता शेवटचे श्वास घेतोय, पण तरीही गर्व सोडत नाहीये. तोंड फिरवलं त्याने, मला काहीही सांगितलं नाही. श्रीराम शांतपणे म्हणतात, लक्ष्मणा, तू विसरलास, जेव्हा आपण कुणाकडून ज्ञान घ्यायला जातो तेव्हा त्याच्या पायाजवळ बसतो. तू त्याच्या डोक्याजवळ उभा राहिलास, मग कोण सांगेल तुला काही? लक्ष्मण पुन्हा जातो, यावेळी पायांजवळ बसतो. राग नाही, फक्त नम्रता आहे. तो म्हणतो, हे लंकेश्वर रावण, तुमचा शेवटचा क्षण चालू आहे. दादांचा आदेश आहे, मला काही ज्ञान द्या. रावण हसतो आणि म्हणतो, लक्ष्मणा, तुझ्या दादाने तुला संस्कार शिकवले, हेच खरं ज्ञान आहे. गुरुकडून शिकायचं असेल तर त्याच्या पायाशी बसावं लागतं. आता ऐक, तुमचा विजय का झाला माहिती आहे का? कारण तुम्ही दोघी भाऊ एकमेकांच्या सोबत होते. रामांच्या प्रत्येक आदेशाला तू मान दिलास, तू त्यांच्या सोबत प्रत्येक क्षणी उभा राहिलास. आणि मी मी मरतोय कारण माझे आपलेच माझ्या विरोधात गेले. माझ्याच माणसांनी सांगितलं रावणाचं अमृत नाभीत आहे, म्हणून आज मी संपलोय. लक्ष्मणा, आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेव, कधीही आपल्या माणसांची साथ सोडायची नाही. हे सांगून रावणाने शेवटचा श्वास घेतला. मंडळी, प्रसंग लहान आहे पण जीवनात खूप मोठी शिकवण देतो. आपले सोबत असले की सगळं चांगलं असतं. जगातील सगळं धन मिळालं असलं तरी आनंद साजरा करण्यासाठी आपलेच नसतील तर त्या धनाचं काहीच उपयोग नाही. विचार आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.